करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले की आपण आपल्या आयुष्यात खूप मोठं व्हायचं आहे असे आपण स्वप्न पाहत असतो. आयुष्यात तुम्हाला खूप मोठं व्हायचं असेल तर या प्रश्नातून पुढे जाणं, या समस्येतून पुढे जाणं गरजेचं आहे. कारण आपण आयुष्यात उत्तम प्रकारे जीवन जगत असताना लहानपण विसरत चाललेलो आहोत. आयुष्यात खूप मोठं व्हायचं आहे, आपण स्वप्न पाहत असतो, परंतु समर्थ म्हणाले लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर, त्यासी अंकुशाचं मार. का भाग दिलेला आहे? आयुष्यात तुम्हाला मोठं व्हायचं आहे ना. अहो पशुपक्षी जसे लहान असतात ते मोठी होतात. बघा आपण एखादं रोप लावलं की कालांतराने ते मोठं होतं, त्याचं वृक्ष होतात, झाडं होतात. मग तसाच हा आपला मनुष्य देह आहे. आपण जेव्हा लहान होतो, आता लहान असताना बघा आपण बिनधास्तपणे इकडे तिकडे जायचो, कधी आपल्याला ओरडा मिळाला का? नाही. एखादी चूक झाली तरी लोकं आपले समजून घ्यायची. परंतु आपल्याला काय वाटतं की आपण मोठे झालो पाहिजे. परंतु मोठं होण्यामध्ये बघा भाग कसा दिलेला आहे. आपण नुसते मोठे झालो तर उपयोगाचं नाही आहे, कारण आपलं वय वाढत गेलेलं आहे. जसे लहान होतो तसेच आपण आता मोठे होणार आहोत, परंतु त्यामध्ये आपल्याला काहीतरी कर्तृत्व, बरोबर की नाही, आपलं उत्तमाचं कार्य लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. यामध्ये आपल्याला मोठं व्हायचं आहे. आयुष्यात आपण केव्हाही लहान असणंच गरजेचं आहे. आपण मोठं बनायला जायचं नाही. कारण बघा ज्यावेळी आपण एखादं कर्तृत्व करत असतो, काम करत असतो, काम करत असताना समोरची व्यक्ती वयाने मानाने मोठी आहे, आणि त्यांना थोडं नॉलेज कमी आहे. बघा भाग कसा दिलेला आहे. आणि आपण तिथे जर वयाने खूप लहान आहोत त्यांच्यापेक्षा आणि आपल्याला त्या गोष्टींची खूप माहिती आहे, महत्त्व त्यांचं माहिती आहे, आपल्याला त्या गोष्टीचा एक्सपिरियन्स माहिती आहे. आता त्या व्यक्तीचं साधारण वय पंचावन्न सत्तावन्न वर्षाची व्यक्ती आणि आपलं वय बघा पंचवीस अठ्ठावीसच्या घरामध्ये, तिशीतले आपण आहोत. चला मग आपण त्यांना नावाने हाक मारणार का? कितीही जरी आपण मोठे जरी असलो तरी त्यांना रिस्पेक्ट देणं आहेच ना, त्यांचा आदर राखणं गरजेचं आहे. आपल्याला जरी अनुभव जरी असला, आपण कितीही जरी मोठे उच्च पदावर जरी गेलो तरी बघा जे आपल्याला संस्कार आहेत ते संस्कार टिकवणं गरजेचंच आहे ना. का त्यांना नावाने हाक मारायचा? नाही ना, कारण ते बघा आपल्यापेक्षा वीस पंचवीस वर्ष मोठे आहेत. त्यांचा मान राखणं खूप गरजेचं आहे. जसं आपल्याला भाग दिलेला आचार्य देवो भव, अतिथी देवो भव दिलाय ना भाग. मग आपण काय विचार करतो? नाही, माझ्याकडे अनुभव जास्त आहे, माझ्याकडे एक्सपिरियन्स जास्त आहे, मला सर्वांनी सर म्हट म्हटलं पाहिजे, हेच मी आयुष्यात मोठे स्वप्न पाहत असतो. परंतु आपल्यापेक्षा कोणीतरी मोठं असेलच ना, त्यांनी आपल्याला शिकवलेलं आहे, बरोबर की नाही? म्हणजे विचार जर आपण केला ना, प्रत्येक गोष्टीतून आपण शिकलं पाहिजे. आपण लहान आहोत ना, कालांतराने आपण मोठे होणारच आहोत. परंतु मोठं कोणत्या रूपाने, तर प्रत्यक्षात एखादं कार्य असेल, तुमचं नेतृत्व काय, कर्तृत्व काय, हे लोकांसमोर असणं गरजेचं. या जगात सर्वात कठीण अशी गोष्ट आहे ती म्हणजे माणसं ओळखणं. आता आपल्याला सर्व गोष्टी सहजपणे मिळू शकतात हो, आपण सहजपणे ओळखूसुद्धा शकतो. एखाद्या बाजारामध्ये, मार्केटमध्ये आपण जरी गेलो, आपल्याला बघा घरून फोन येतो, पहिलाच बायकोचा फोन, आईचा फोन, बहिणीचा फोन की येताना भाजी घेऊन या, बरोबर आहे की नाही? आता विचार जर केला, आपण काय विचार करणार, भाजी तर न्यावीच लागणार, मग शेवटी आपण निवडून आणतो की नाही? नक्कीच. फळं आणा, फळंसुद्धा आपण आणतो का सर्व खराब आणतो? नाही आहे. पैसे उत्तमाचे देतो ना, मग फळंसुद्धा आपण उत्तमाचीच घेणार.
परंतु या जगामध्ये अशी एक कठीण गोष्ट आहे ना, ती म्हणजे माणसं ओळखणं. आता या जगात माणसं ओळखायची तरी कशी? अहो समर्थ म्हणाले कलियुग आहे हो, तोंडावर लोक गोड बोलतील परंतु मागून लोक बघा काटा काढणारी आहेत. हे ओळखून जायचंय, कारण का भाग दिलेला आहे. संतांची शिकवण आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. जो व्यक्ती आपली स्तुती करतो त्या व्यक्तीपासून कधीही सावधान, सावध असणं गरजेचं. आणि जो आपली व्यक्ती निंदा करतोय त्या व्यक्तीचे शब्द आपल्या अंतरी ठेवणं गरजेचं आहे, कारण ती व्यक्ती सहजपणे बोलून गेलेली आहे. का भाग दिले आहे? आयुष्यात मोठं बनायचं ना तर प्रत्यक्षात निंदकाचं घर असावे शेजारी, तसेच निंदनीय मित्र सुद्धा आपल्या आयुष्यात असणं गरजेचं आहे. जसं आपण बघा, आपल्याला नाक दिलेले आहेत, डोळे दिलेले आहेत, कान दिलेले आहेत, पाच ज्ञानेंद्रिये पाच कर्मेंद्रिये मिळून दशेंद्रियाचा हा नरदेह आहे. आपण डोळ्यांनी प्रत्यक्षपणे पाहू शकतो ना. अहो नारळ असतं बघा, नारळ, नारळाला सुद्धा डोळे असतात पण पाहता येत नाही. परंतु आपण काय म्हणत असतो, देवाची करणी नारळात पाणी. कपाला कान असतात पण त्याला ऐकू येत नाहीये. टेबलाला पाय असतात पण त्याला चालता येत नाहीये. बाटलीला तोंड असतं पण बोलता येत नाहीये. कारण का? या गोष्टी निर्जीव आहेत. मग आपण आपला देह सजीव आहे ना. सजीव का? तो आहे म्हणून सजीव ना. तो जर निघून गेला तर आपला देह सजीव आहे का? मग कान नाक डोळे असून उपयोग काय? भाग उत्तम प्रकारे घेणं गरजेचं. सुईला नाक असतं पण तिला वास येत नाही ना. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनुष्याला सगळं असूनही माणुसकी दाखवताच येत नाही. माणुसकीचं दर्शन बघा, आपल्या हातून माणुसकी उत्तम प्रकारे घडली पाहिजे. अहो एखादा मित्र अडचणीत आहे, एखादी व्यक्ती बघा, एखाद्या व्यक्तीवर संकट कोसळले, आपण रस्त्यातून चालत असताना बघा एखादी व्यक्ती आपल्याकडून मदत मागते, आपण काय करत असतो, रस्ता क्रॉस करतो की बाबा या भानगडीत पडायचं नाही.
अहो, एखादी व्यक्ती बघा मोटरसायकलवरून किंवा सायकलवरून प्रवास करते आणि अचानक ती पडते, तिला मदत करण्यासाठी आपण धावून गेलो पाहिजे की नाही? नक्कीच मदत केली पाहिजे. परंतु आपण काय विचार करतो, अरे कोण लोकं येत नाही मग आपण का म्हणून जावं? विचार करा, कधी पण सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करणं गरजेचं आहे. आपल्यावर जर हा प्रसंग आला आणि आपल्याला जर कोणी मदत केली नाही, मग आपल्याला कसं वाटेल हो? आयुष्यात मोठं बनायचं ना, तर आयुष्यात मोठं बनायचं असेल तर या दृष्टिकोनातून मोठे बना की लोकांच्या अंतःकरणामध्ये, लोकांच्या हृदयामध्ये आपण आपलं स्थान कायम करा. नुसतं मोठं बनू नका. म्हणून इस्त्रीचे कपडे घालून दुसऱ्यांची गुलामी करण्यापेक्षा आहे ना, अहो फाटलेले कपडे जरी आपण उत्तम प्रकारे बघा, आपण सहजतेने बोलतो, अरे इस्त्रीचे कपडे घालून दुसऱ्यांची गुलामी करण्यापेक्षा त्या गुलामी करण्यामध्ये आपलं आयुष्य निघून जातं. परंतु एखाद्या व्यक्तीला जेव्हा आपण मदत करतो तेव्हा सहजतेने आपण म्हणतो ना, त्या व्यक्तीचे कपडे फाटलेले आहेत आणि माझे कपडे इस्त्रीचे आहेत, जर मी त्यांना मदत करायला गेलो तर माझे कपडे ही चुरगळतील, बरोबर की नाही? असा आपण विचार करतो. आपण कोणत्या दृष्टिकोनातून पाहतोय? माणुसकीचं दर्शन, माणुसकी टिकवायची, श्रीमंत गरीब नाही हो. ज्यांच्याकडून काही आशा नाही आहे ना, बहुतेकदा तेच लोक आपल्याला मदत करत असतात. आता विचार करा, एखाद्या व्यक्ती बघा रस्त्यावर बसलेला असतो, खरंच त्याला चालता येत नाही आहे आणि ती व्यक्ती बघा लोकांकडून मदत मागत असते, म्हणजे काही मिळेल तर बघा प्रत्यक्षपणे आपण काय विचार करणार, अरे मी जर याला मदत केली तर या व्यक्तीकडून मला काय मदत मिळेल, आपण अशा दृष्टीने विचार करतो. परंतु ती व्यक्ती मागत नाही आहे, परंतु ती बघा तुला काय मिळेल, एकच मिळेल, त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरती असणारा आनंद. कारण ती व्यक्ती तिथेच बसून बघा हसत मुखाने प्रत्येकाकडे पाहत आहे आणि प्रत्येकाकडे बघा हसऱ्या चेहऱ्याने स्माईल करत आहे. बघा काय उत्तम असा भाग दिलेला आहे. आपण काय विचार करू, अरे आपण सुद्धा टेन्शनमध्ये आहोत आणि या व्यक्तीला परत आपल्याला पैसे द्यायचे आहेत किंवा एखादी मदत करायची आहे. मदत नाही जरी केली, पैसे नाही जरी दिले तरी ती व्यक्ती तुझ्या मागे येणार नाही.
परंतु माणुसकी कधी सोडू नकोस, कारण पैसा उपयोगी आपल्या आयुष्यात तितकाच महत्त्वाचा आहे, परंतु त्यामागे देण्याची जी भूमिका आहे, जी आपण मदत करत आहोत, ते बघा सोन्यामुळे आहे. मदतीचा हे एक आपला हिस्सा, एक वाटा, एक हात नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. ज्या प्रकारे आपण आपल्या घरामध्ये एकमेकांना सहजतेने बोलून जातो, राग आला सहजतेने बोलतो, परंतु समजून घेणं गरजेचं आहे. आपल्याला मोठं व्हायचं आहे ना, तर बघा यशस्वी लोक जी होत असतात त्यांच्याकडे खूप पैसा असतो, त्यांच्या घरामध्ये कधी कटकट नसते. ते फक्त व्हिजन ठरवतात की मला या मार्गाने पुढे जायचं आहे, हा मार्ग मला इथपर्यंत नेणार आहे आणि त्यातून मला यश हे नक्कीच मिळेल. परंतु आपण काय करत असतो, दुसऱ्या लोकांच्या भानगडीमध्ये आपला प्रवेश पहिला असतो. या लोकांच्या नाही तर दुसऱ्या शेजारी लोकांच्या भानगडीमध्ये आपला प्रवेश निश्चित. यामध्येच आपलं आयुष्य निघून जातो आणि आपल्याला जे काही करायचं आहे ना ते राहूनच जातो. म्हणून समर्थ म्हणाले काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. आपल्याला नेमकं काय करायचं आहे, कुठपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे आणि पोहोचल्यानंतर ते यश आपल्या पदरात, आपल्या खिशामध्ये केव्हा प्राप्त होईल हे पाहणं गरजेचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले कुणावर अवलंबून राहू नका, जेवढं आपल्याला येतं तेवढं नक्कीच करा. आपल्या आयुष्यात मोठं बनायचं असेल ना तर नक्कीच उत्तम प्रकारे कार्याने मोठं व्हा, परंतु लहानपण देगा देवा मुंगी साखरे चारावा या वृत्तीने आयुष्य जगायला सुरुवात करा. जय जय रघुवीर समर्थ.